हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पावसाळी रानभाजी तांदूळजा याची आपण सुकी भाजी बनवणार आहोत. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. तर आपल्याला अशी ही छान कवळी भाजी घ्यायची आहे. बघा किती फ्रेश भाजी मिळाली आहे. छान अशी आपल्याला कवळी भाजी घ्यायची आहे. याचे असे पानं असतात. छान आपली कवळी भाजी आता आपण ही छान निवडून घेणार आहोत. चला तर आता आपण ही भाजी निवडून घेऊया. याचे छान कवळे कवळे पानं आपल्याला घ्यायचे. कवळी भाजी असेल तर आपल्याला हा सेंडाचा भाग असतो तो देखील आपण घेऊ शकतो अशा पद्धतीनं. आता आपण ही सर्व भाजी निवडून घेऊया. पावसाळ्यामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात मिळते, तर तुम्ही नक्की करून बघा. खूपच छान आणि टेस्टी अशी भाजी तयार होते. आपली भाजी ही छान निवडून झालेली आहे. आता आपण ही स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. चला तर आता आपण ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आपली भाजी ही छान दोन पाण्याने आपण धुवून घेतलेली आहे. आता आपण ही छान अशी पिळून काढून घेणार आहोत. तर यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. एक जुडी मी ही तांदूळ कुंद्र्याची छान निवडून भाजी घेतलेली आहे. सहा मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. लसूण पाकळ्या, थोडेसे शेंगादाणे, दोन कांदे हे मी छान बारीक कट करून घेतलेले आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. चला तर आता आपण हे शेंगादाणे भाजून घेऊया. इकडे कढई छान तापलेली आहे. आता आपण यामध्ये शेंगादाणे घालून घेऊया. हे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या देखील आपण एक ते दोन मिनिट भाजून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो कमी होतो.
शेंगदाणे मी हे एक मिनिट भाजून घेतलेले आहे. आता आपण यामध्येच मिरच्या घालून घेऊया. ह्या देखील आपल्याला एक ते दोन मिनिट छान भाजून घ्यायचे आहे. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये जाडसर असं वाटण करून घेणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं, आता आपण त्यामध्ये मोहरी घालून घेणार आहोत, जिरं. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा हा मध्यम आचेवर छान आपण परतून घेतलेला आहे. आपल्याला जास्त देखील परतवायचा नाही आहे. बघा असा कलर आला पाहिजे, याचा कच्चेपणा कमी झालेला पाहिजे, जास्त लाल आपल्याला बनवायचा नाही. चला तर आता आपण यामध्ये शेंगादाणे, हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं वाटण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे देखील आपल्याला यामध्ये एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आपली भाजी छान परतून झालेली आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ हे आपल्याला शेवटीच घालायचं आहे, कारण आपण जेव्हा भाजी टाकतो तेव्हा ती जास्त दिसते, पण परतल्यानंतर ती खूपच कमी होते. तर आपल्याला अशा वेळी मिठाचा अंदाज येतो. आधी जर टाकलं तर आपली भाजी ही खारट होते. बघा खूपच कमी झालेली आहे. आता आपण यावर दोन मिनिट झाकण ठेवून छान वाफ येऊ देणार आहोत. दोन मिनिट छान वाफ देऊन झालेले आहे. आपली भाजी ही छान तयार झालेली आहे. खूपच मस्त वास यायला लागला आहे. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूपच छान लागते. याबरोबर लोणचं, ठेचा असेल तर हे खूपच सुंदर आणि चविष्ट असं आपलं हे रानभोजनासारखं जेवण तयार होईल. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली तांदूळजाची भाजी. तर ही भाजी खाल्ल्याने तुमचं पोट साफ होण्यास नक्कीच मदत होईल. केसांच्या आरोग्यासाठी देखील ही भाजी खूपच उपयुक्त आहे. मूळव्याध, त्वचेचे विकार यासाठी ही भाजी खूपच चविष्ट आणि आरोग्यदायी आहे. बाळंतपणानंतर आईला दूध देण्यासाठी या भाजीचं नक्की सेवन करावे. तर अशा पद्धतीनं ही उपयुक्त भाजी आहे. ही मी सुकी भाजी बनवलेली आहे.
खूपच टेस्टी भाजी झालेली आहे. तुम्ही देखील करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.